नमस्कार, माझं नाव संजय गाढवे. आज आपण ॲक्च्युली हा महाराष्ट्रामध्ये हा कांद्याचा सीझन फार मोठ्या प्रमाणावरती असतो आणि आज आपण पाहिलं तर महाराष्ट्र हे देशातलं नंबर एक कांदा उत्पादक राज्य आहे आणि आपण आता पुन्हा एकदा आलोय आष्टी तालुक्यामध्ये, बरोबर. आणि ह्या तालुक्यामध्ये आपण एका कांदा उत्पादक शेतकऱ्याला भेटणार आहोत. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही काळापूर्वी खूप जोराचा पाऊस झाला होता आणि साधारणपणे ह्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस झाला होता आणि त्याच्यानंतर पिकाची अवस्था इतकी गंभीर बनलेली होती. अशा अवस्थेमध्ये शेतकऱ्याबरोबर आमची चर्चा झाली आणि कृषी उद्योजक भारत ह्या प्रोजेक्टच्या माध्यमातून आम्ही त्यांना काही सल्ले दिले होते आणि त्या सल्ल्याचा आलेला अफलातून एकदम जबरदस्त रिझल्ट फक्त मागच्या पंधरा दिवसापासून त्यांनी आमच्या सल्ल्याचा वापर त्यांच्या शेतीमध्ये केल्यानंतर आलेला जो रिझल्ट आहे तो त्यांच्या कांदा पिकावरती आलेला रिझल्ट आपण स्वतः बोलण्यापेक्षा शेतकऱ्याच्या तोंडून ऐकला तर खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला होता येईल. तर आपण पहिल्यांदा आपण शेतकऱ्यांना भेटूयात. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, महेश भरत खाकाळ,
आपलं गाव,
गाव आंबोरा, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
जिल्हा बीड. तर मला एक सांगा, साधारणपणे पंधरा दिवसापूर्वी आपली भेट झाली होती.
हा, पंधरा दिवसापूर्वी.
हां, आणि पंधरा दिवसापूर्वी असेच एक आबासाहेब देशमुख नावाचे शेतकरी होते, त्यांनी तुम्हाला सांगितलं की बा त्यांच्या पिकाला तुम्ही ट्रीटमेंट चांगली दिली, आम्ही चांगली दिली आणि तुमच्या पिकाला द्या.
हा, त्यांनी सांगितलं. हा, द्या.
तर साधारणपणे पंधरा दिवसापूर्वी आम्ही तुमच्या सोबत आलो होतो आणि तुमच्यासोबत आलेले असताना आम्ही तुम्हाला सांगत होतो की बाबा हे तुमचं पीक जे आहे ते आम्ही तुम्हाला व्यवस्थित करून देऊ.
हा, करून देतो. हा,
तर काय अवस्था होती पिकाची?
पीक असं म्हणजे भरपूर वायाला गेलेलं होतं, म्हणजे अवस्था त्याची उपळलेलं होतं, मेन पॉईंट पाणीच होतं त्याच्यात.
म्हणजे खूप सारा पाऊस पडल्यामुळं व्हायला.
पाऊस पडल्यामुळे ते वायालाच गेलं म्हणजे.
हां
आणि कांद्याची अवस्था अशी होती की येईन म्हणून पण भरोसा नव्हता.
हां
आणि त्याच्यानंतर तुम्ही आल्याच्या नंतर मग तुम्ही सांगितलं की बा आपण याला असं असं करू, तुम्ही ॲग्री एटी टू ते दिलं. आपण खत पहिले खतं भरपूर मारले होते, तुम्ही सांगितलं खतं मारायचे नाही, जास्त मारायचे नाही, मापात प्रमाण ठेवायचं.
हम्म हम्म हम्म
ॲग्री एटी टू दिलं, ह्युमिक दिलं आणि गोल्ड दिलं,
गोल्ड दिला, जमिनीतून दिला आणि स्प्रे पण दिला.
जमिनीतून दिलं आणि स्प्रे पण दिला.
हा,
आणि साधारणतः पंधरा दिवस झाले, पंधरा ते सोळा दिवस झाले.
सोळा दिवसानंतर.
हा,
तर सोळा दिवसानंतर तुमच्या कांद्यामध्ये तुम्हाला फरक काय वाटला?
पातीची ग्रोथ चांगली झाली ना आपली.
कांद्याची ओव्हरऑल ग्रोथ चांगली झाली.
हा हा, ओव्हरऑल ग्रोथ चांगली झाली.
पूर्वीचा तुमचा कांदा जो होता तो करप्याने ग्रासित होता आणि आता तुमची वेन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी जर जवळून पाहिलं तर ह्या पद्धतीचे फुटवे तर तुमचे नव्हतेच त्यावेळेला.
हा, करतो नाही. हा, नव्हतेच नव्हते.
आता साधारणपणे आपण फुटवे पाहू, एक दोन तीन चार पाच सहा, इथं एक सातवी, आठ नऊ दहा. किती दिवसाचा कांदा पीक आहे आपलं हे?
साधारण आता याला दोन महिने झाले तर.
दीड दोन महिने, दीड दीड महिना, दीड महिना.
नाही, दोन महिने नसतील झाले ह्या पिकाला, दीड महिन्याचा, चाळीस पंचेचाळीस दिवसाचं पीक आहे.
हा, पन्नास पंचेचाळीस पन्नास दिवस झाले. हा,
आता तुम्ही जर पाहिलं तर सगळीकडेच तुम्ही जर याची ग्रोथ पाहत आणि या सगळ्या गोष्टी जर ओव्हरऑल त्याची ग्रोथ पाहिली तर इथं करप्याचा किंवा इतर कुठलाही प्रादुर्भाव दिसत
नाही.
नाही.
नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही ह्या पिकाला पूर्वी निराश होतात आणि फक्त आठ दिवसामध्ये पंधरा दिवसामध्ये तुम्हाला काय वाटलं?
हा, पंधरा दिवसामध्ये खुश झालो.
खुश झाले. आणि मग हे का झालेलं असेल तर सगळ्यात महत्वाची गोष्ट काय की तुम्ही कांदा गेल्या वर्षी करत होते, दरवर्षी कांदा करता, तर गेल्या वर्षी तुमचं खताचं नियोजन असेल, बाकी सगळ्या गोष्टी असेल, आणि ह्या वर्षी तुमचं खताचं नियोजन आणि बाकी सगळ्या गोष्टी, याच्यात फक्त जास्ती काय झालं तर कृषी उद्योजक भारत ह्या गोष्टीचा सल्ला.
दरवर्षी हा. दरवर्षी कांदा भारत सल्ला. हा,
तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही समाधानी आहेत?
समाधानी.
आणि तुम्हाला ह्या पिकाबद्दल काय वाटतंय?
चांगलं आहे, पण याची ग्रोथ चांगली आणि भरपूर उत्पादन पण मिळेल याच्यातून.
मग गेल्या वर्षीच्या आणि ह्या वर्षीच्या कांदा पिकात फरक काय वाटतोय?
गेल्या वर्षी असं नव्हता. गेल्या वर्षी दीड एकरात मला शंभर गोण्या निघल्या होत्या. आता ह्याच्यातच आता सात सत्तर गोण्याचा माल या.
हा निघेल.
हा,
आणि खर्च तुमचा काय वाटतोय तुम्हाला? गेल्या वर्षी किती खर्च होता आणि आता?
खर्च भरपूर झाला होता गेल्या वर्षी.
बरोबर आहे.
हा, यंदा कमी झाला आता.
आणि यंदा तुमचा खर्चही कमी आहे कांद्याच्या पिकाची, शिवाय वातावरण तर यावर्षी जास्त चॅलेंजिंग आहे.
कांद्याचं पीक पण चांगलं आहे. हा, यात
म्हणजे तुम्हाला पाऊस पण जास्ती पडलाय, तुमच्या कांद्याचं पीक सुद्धा जे डिस्टर्ब झालेलं होतं, हे सगळं होतं, आणि तेवढं फ्रेश पीक तुम्हाला आता दिसतंय.
हा,
गेल्या वर्षी जेवढं होतं तेवढं आता याच्यापेक्षा जास्त फ्रेश दिसतंय
गेल्या वर्षीपेक्षा जास्त फ्रेश आता यंदा पीक निश्चित
निश्चितपणे. तर मला शेतकरी मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट नीट समजून सांगायची आहे की कृषी उद्योजक भारत हा असा प्रोजेक्ट आहे की जो शेतकऱ्याला एक चुकीचा खर्च करण्यापासून थांबवणार आहे. कारण आम्ही स्वतः शेतकरी आहोत आणि शेतकऱ्याचे दुःख आम्हाला माहिती आहेत. आज शेतीमध्ये भरमसाठ खर्च करून जेव्हा तो माल आपण बाजार समितीत घेऊन जातो त्यावेळेला तो मालाचा बाजारभाव जो असतो तो बाजार समिती ठरविल तो असतो. तो असं म्हणत नाही का एकरी तुमचा एवढा खर्च झाला तर त्याच्यापेक्षा जास्त पैसे मिळतील. आणि म्हणून आम्ही कन्सेप्ट साधा राबवतो की तुम्ही पहिला खर्च कमी करा आणि कमी केलेल्या खर्चामध्ये तुम्ही उत्पादन अधिक घ्या. आणि हे महेश खाकळ साहेबांच्या आजच्या चेहऱ्याच्या स्माईलवरून हे दिसतंय की माझा कृषी उद्योजक भारतचा जो काही सल्ला आहे हा महेश खाकळ सरांच्या शेतीमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं फायद्याचा झालेला आहे.
फायदा ठरला.
आणि हीच कृषी उद्योजक भारतच्या कामाची खऱ्या अर्थाने पावती आहे. आणि मग तुम्हालाही तुमच्या शेतामध्ये असंच जबरदस्त काम करायचं असेल, तुमच्याही शेतामध्ये कमी खर्चात अधिकचं उत्पादन घ्यायचं असेल तर आम्ही येतोय तुमच्या बांधावर, तुमच्या शेतात, तुमच्या शेतातला उत्पादन खर्च कमी करून उत्पादन वाढवण्यासाठी. धन्यवाद.